दंडवत प्रणाम. पांचजन्य पब्लिशर्स प्रस्तुत करत आहे स्थान दर्शनाचा हा व्हिडिओ. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांचा अवश्य लाभ घेत आहोत. मग त्यात स्मृतिस्थळ निरूपण असेल, थोर संत आचार्यांची थेट भेट असेल, भजन असेल, श्रीमद भगवद्गीता शिकणं असेल, नाहीतर मग स्थानदर्शन असेल. त्याच स्थानदर्शन या व्हिडिओमधील एक महत्त्वाचं ठिकाण आपण आज बघणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या एक रात्र वास्तव्याने पावन झालेलं जालना जिल्ह्यातील भोकरदन हे तालुक्याचं भाग्यवान गाव. येथे स्वामी महाराष्ट्रभर परिभ्रमण करत असताना भक्तांसह पूर्वार्ध काळामध्ये पिंपळगाव रेणुकाई येथून आले. एक रात्र मुक्काम केल्यानंतर स्वामी आपल्या सर्व भक्तांसह येथून सिल्लोडला गेले. बाबांनो, हे स्थान फक्त स्वामींच्या वास्तव्यानेच पावन झालेलं नसून याला पाच हजार वर्षांचा इतिहास आहे. जगतमान्य परमेश्वर अवतार श्रीकृष्णांचाही पदस्पर्श येथे झालेला आहे. सज्जनांचं रक्षण आणि दुष्टांचा नाश हे अवतार घेण्याचं महत्त्वाचं कारण श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. द्वापार युगात भौमासुर नावाच्या एका जुलमी राजानं सोळा हजार शंभर सुंदर तरुणींना आपल्या या ठिकाणी असलेल्या बंदीखान्यामध्ये डांबून ठेवलं होतं. यामध्ये होते कुणाची मुलगी तर कुणाची बहीण, कुणाची सून तर कुणाची पत्नीही होती. या सर्वांना मुक्त करण्यासाठी श्रीकृष्ण महाराज येथे आले होते. भौमासुराच्या बंदीखानी धावा करीती गोपिकामिनी, बंधमुक्त करी सकला कुमारा सकुमारा. या ठिकाणी श्रीकृष्ण महाराजांनी भौमासुराला ठार करून त्यांना मुक्त केल्याची कथा इथेच असल्याचे सांगतात. त्याचा हा छोटासा पुरावा आहे. मात्र दुर्दैवाने पाच हजार वर्षांची साक्ष देणारे ठिकाण सरकारकडून नेहमीप्रमाणे उपेक्षित आहे. जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही आणि इथे लक्ष देण्यासाठी कुणी वालीही नाही. याचा पुरावा म्हणून तुम्ही हे समोर भरलेलं पाणी बघू शकता. असो, या स्थान दर्शनाचा तुम्ही शांततेने आनंद घ्या. भेटूया पुढच्या वेळेस वेगळ्या स्थान दर्शनासाठी. दंडवत प्रणाम.
Thank you. हे आहे भोकरदनचं स्थान. इथनं आम्ही जाऊन आलेलो आहे. दुसरा पण रस्ता आहे, तो वेगळ्या बाजूचा आहे, शेतातला आहे.